करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आंबोली घाटात साईड देण्यावरून सुरू झालेला वाद सावंतवाडी पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला. याचं रूपांतर कालांतरानं झटापटीत होऊन एका पोलीस हवालदाराच्या खांद्याला दुखापत झाली. गोव्यातील 10 ते 15 तरुण बांदा येथील आंबोली पर्यटनासाठी गेलेल्यात वाद झाला. साईड देण्यावरून झालेला वाद विकोपाला गेला. रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पोलीस ठाण्याच्या आवारातही गोवा येथील तरुणांनी गोंधळ घातला. पोलीस विचारपूस करत असताना त्यांनी हुज्जत घातली. झटापटीचा प्रयत्न यावेळी झाला. यात एका पोलीस हवालदाराच्या खांद्याला दुखापत झाली. पोलीस निरीक्षकांनी संबंधितावर गुन्हा दाखल करणार असल्याचं सांगितलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.